आज मी कोणतीही पूर्वतयारी न करता upvasache pakode बनवले. एवढे छान झाले ना की सगळ्यांनी तळल्याबरोबर फस्त केले. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे एक वाटी साबुदाणा. तर तो मिक्सरला ग्राइंड करून घेतला, तर पल्स मोडवरती कमी जास्त करून. तर आधी याला ग्राइंड करायच्या आधी थोडंसं भाजूसुद्धा शकता, हलकंसं गरम करू शकता. तर इथे ग्राइंड केल्यानंतर चाळून घ्यायचं. तर चाळून घेतलेलं आहे बघू शकता. आणि थोडंसं फार यामध्ये कण राहतात तर ते पुन्हा मिक्सरला टाकलं आणि पुन्हा फिरवून घेतलं आणि पुन्हा चाळून घेतलं. असं हे पूर्ण चाळतपर्यंत चांगलं नेहमी तेच प्रोसिजर केली. एवढं वाचलेलं आहे तर हे आता ठेवून नंतर मग तो साबुदाणा बारीक तो नंतर आपण उपवासाला वापरू शकतो. तर इथे मग आता मिक्सरच्या पॉटमध्ये मिरच्या आणि कढीपत्ता टाकला. तुम्ही यामध्ये जिरंसुद्धा वापरू शकता. जिरं नव्हतं त्यामुळे मग मी नाही टाकलं, स्किप केलं. नंतर इथे जे साबुदाणा आपण गाळून घेतलेला आहे त्याचं पीठ केलेलं होतं त्यामध्ये एक वाटीभर शेंगदाण्याचा कूट भाजलेल्या आणि नंतर इथे दोन ते तीन आलू त्याचे छिलके काढून त्याचा किस केला आणि दोन ते तीन पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घेतला. तर तो इथे मी किस घेतलेला आहे आणि जे आपण वाटण केलं होतं मिरची आणि कढीपत्त्याचं ते यामध्ये टाकून घेतलं. आता यामध्ये जिरं टाकलं असतं तर जिरं पावडर टाकायची गरज नव्हती, पण मग इथे जिरं टाकलं नाही म्हणून मी इथे जिरं पावडरचा यूज केला. आता इथे मीठ चवीनुसार, तुम्ही यामध्ये सांबार वापरत असाल तर सांबारसुद्धा टाकू शकता उपवासाला. आता हे चांगलं एक सारखं मिक्स करायचं आणि नंतर मग थोडंसं पाणी टाकून यामध्ये भिजवून घ्यायचं, हलकं हलकं पाणी टाकून. आता जे आहे मिक्सरच्या पॉटमध्ये आपण काढलं होतं ना त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे मी सगळं मिक्स केलं. हे माझी आई आहे तर हिला उपवास होता, मग साबुदाणा भिजवायला विसरली आणि मला माहीत नव्हतं की हिचा उपवास आहे. सो ती म्हणे की असे पकोडे करून बघ खूप छान लागतील. तर ही माझ्या आईची रेसिपी आहे. तर सगळं भिजवलं आणि दहा मिनटासाठी याला मुरत ठेवलं. तर छान असं मुरलेलं होतं, भिजून गेलेलं होतं. आता हे बघा अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी आहे, हे बघू शकता. आता या स्टेजला आहे ना तुम्ही याचे वडेसुद्धा तयार करू शकता. म्हणजे छानपैकी अशा प्रकारे थापून घ्यायचे. म्हणजे बघू शकता आपण साबुदाणा भिजवलेला नाही आहे तरीसुद्धा मस्त असे वडे ते पण दहा मिनिटामध्ये आपण तयार करू शकतो. तर अशा प्रकारचे वडे करू शकता किंवा मग जर तुम्हाला पकोडेच खायचे आहे, वेळच नाही आहे वडे थापायला, पकोडे फटाफट काढायचे आहे तर तुम्ही वडेसुद्धा पकोडेसुद्धा याचे करू शकता. तर हे बघा अशा प्रकारे इझिली वडे थापले जात होते, हे बघा. पण आता मला बनवायचे होते पकोडे, वेळ नव्हता. सो मग इथे म्हटलं मग याला थोडंसं पाणी टाकून आहे ना पुन्हा याला भिजवून घ्यायचं. पकोडे पटापट तेलामध्ये टाकल्या गेले पाहिजे. तर हे बघा अशा प्रकारे याला पुन्हा थोडं थोडं बिलकुल फुलका देऊन पाण्याचा छान असं भिजवून घेतलं पुन्हा.
अशा प्रकारची कन्सिस्टन्सी मी इथे ठेवलेली आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे पकोडे इझिली आपल्याला तेलामध्ये टाकता आले पाहिजे, बस एवढंच याचं हे आहे. नाहीतर मग सिंपल इझिली तुम्ही वडे करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच चांगले होईल. आता वडे पकोडे आहे, सो इथे मी मिरच्या तळून घेतल्या. पकोडे म्हटल्यानंतर मिरच्या तर लागणारच आणि दही इथे वापरू शकत नव्हती कारण की ते माझ्या आईचा होता उपवास शुक्रवारचा. सो इथे शुक्रवारी ती काही आंबट खात नाही. आणि नंतर मग इथे पकोडे अशा प्रकारे तळून घ्यायचे, जसे पकोडे आपण तळतो नेहमीचे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवली आणि तेल चांगलं असलं पहिले तापलेलं असलं पाहिजे. आणि याला ना टाकल्यानंतर ना एखादी मिनिट बिलकुल हलवायचं नाही. नंतर थोडंसं एखादी मिनिटानंतर ना असं फोर्कच्या मदतीने हलवत राहायचं. आणि हे जे चिपकलेले दिसत आहे ना तुम्हाला, बिलकुल हे नंतर तळल्यानंतर वेगळे होऊन जातील, सेपरेट होतील. आणि जेव्हा हे पूर्णपणे तळून होतात आणि तेव्हा हे छान मस्त असे हलके फुलके आणि तेला तेलावर जे आहे ना तरंगायला लागतात. तर हे बघा, आणि कलर पण छान असा आलेला आहे. आणि एकदम हाय फ्लेमवर बिलकुल तळायचे नाही, एकदम हाय फ्लेमवर तळल्यानंतर जळतात किंवा कमी फ्लेमवर तळल्यानंतर तेल खूप ॲब्सॉर्ब करून घेतात, मग तेल तेल लागतं, ऑइली लागतात. आता हे बघा तळून झालेले आहे, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. अशाच प्रकारे मी सर्व पकोडे तळून घेतले आणि मस्तपैकी असे खाल्ले. तळल्याबरोबर एकदम फस्त झाले, सगळ्यांनी खूप आवडीने खाल्ले आणि खूप छान लागतात. नक्की ट्राय करा उपवासाला. हे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मस्त खा, स्वस्त.